खरं तर पवित्र अशा कुटुंब संस्थेबद्दल कोण बोलतंय? ज्यांना कुटुंबाचा गमभन सुद्धा माहिती नाहीये अशा सुषमाताई सुषमा अक्का अंधारे बोलतायत. खरं तर एक महिला म्हणून या विषयावर आम्हाला बोलायचं नव्हतं, परंतु आज मात्र तुम्ही सर्व पातळी ओलांडलेली आहे. अहो, ज्यांना माझं कुटुंब माझी जबाबदारी वाटत होती, तिथे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना संपूर्ण महाराष्ट्राची जनता ही माझी जबाबदारी वा वाटते आणि त्या पद्धतीने आज ते संपूर्ण पावसाळ्यामध्ये त्यांना त्रास होऊ नये याकरिता नालेसफाई बघतायत. त्याच पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रभर ज्या दुष्काळ पसरलेला आहे तेव्हा त्यासाठी झटतायत. आणि अशा वेळेला आपले पक्षप्रमुख काय करतायत? आपले पक्षप्रमुख लंडनला जाऊन थंड हवेच्या ठिकाणी मजा करतायत. खरं तर फक्त निवडणूक आलं की स्वतःच्या पोटापाण्यासाठी तुम्हाला शेतकऱ्यांची आठवण होते, तुम्हाला दुष्काळाची आठवण होते, इतर वेळा मात्र फक्त मजा करणं एवढंच आपल्या हातात आहे. तेव्हा सुषमा अक्का बोलताना जरा विचार करा. एक बोट जेव्हा दुसऱ्याकडे दाखवता तेव्हा उरलेली बोटं ही तुमच्याकडे आहेत हे विसरू नका आणि आम्हाला जास्त बोलायला लावू नका.